शिक्षण आपण दिलं पाहिजे. हे शिक्षण न देता आपण नको ते शिक्षण देतो आणि ह्या पद्धतीमुळे आपण मागं आहे. तर आम्ही आमच्या आवळा प्रक्रिया उद्योगाकडे वळते मी, कारण एवढं झालं, एवढ्यावरच सगळ्यांना कळून गेलं. आणि उरल्याला जर ऐकायचं असेल तर यूट्यूबला तुम्ही सीताबाई मोहिते नावानं सर्च केलं तर माझे पूर्ण व्याख्यानं येऊन जातात. मी 2003 मध्ये 200 रुपये भांडवलामध्ये आवळा प्रक्रिया उद्योग चालू केला.
200 रुपये भांडवलामध्ये उद्योग चालू केला.
शिंदी काळेगाव इथून 7 किलोमीटर अंतरावरती आमची फॅक्टरी आहे. ज्या गावामध्ये लेबर म्हणून काम करायला आलतो त्याच गावामध्ये उद्योग टाकला. तिथं गणेशराव खरात म्हणून आहे, त्यांच्या शेतामध्ये 9 वर्षे आम्ही सालदारी मैनदारी रोजदारी केली. रामनगर साखर कारखाना चालू असताना ऊसतोडी केली डोके सेंटर करून सर. आणि हे सगळं करीत असताना एक दिवस असेच नेहमी आम्ही दोघं पती पत्नी स्वप्न बघायचो. स्वप्न बघत असताना रात्रीचे स्वप्न मात्र निसते स्वप्न असतात, दिवसांचे स्वप्न मात्र खरे असतात.